उसकी वजह से हमें बहुत ज़्यादा टैंकर लग रहे हैं। लगता है हमारे मेरी विंग में बहत्तर फ्लैट है। एक फ्लैट पे जो खर्चा हो रहा है हमारा डेढ़ से दो हज़ार रुपये खर्चा हो रहा है और प्लस हम पी सी एम सी को भी वाटर टैक्स देते हैं, तो हमारा खर्चा ज़्यादा है। अब हम लोग कहाँ रहें कि
मुलं पण रडकुंडीला येतात, मम्मी शाळेतून आल्यावर हातपाय तोंड धुवायला पाणी नसतं, ते चिडतात अक्षरशः, मम्मी कसं आहे हे नाही होत, मम्मी.
पाणी नसतं. कुठे येऊन आपण
आमदार खासदार जे पण आहेत खूप जण येऊन गेलेत आमच्या सोसायटीला व्हिजिट.
ना नगरसेवक आहे सध्याच्या राजवट चालू आहे, त्याच्यामुळं ना आम्ही नगरसेवकांकडे दाद मागू शकतो का ना त्यांच्याकडं. पालिकेत गेले का त्यांचे उडवाउडवीचे उत्तर असतात.
डेंग्यू झालेला.
प्रत्येक फ्लोअरला प्रत्येक फ्लोअरला कमीत कमी एक माणूस सापडेल.
घर घर में।
इथं प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना डेंग्यूचा आहे, इथं तर दुसरी काही सुविधा पण नाही, चांगल्या हॉस्पिटल पण नाही आहे. त्याच्यामुळं लोक आता म्हणजे इथं जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांची मानसिक परिस्थिती अशी काही इथं सोडून जावं.
की आम्ही तुम्हाला पुरवतो, फक्त आश्वासन देऊन मोकळे होता. म्हणजे याच्या पाठीराखे कोण आहे तेही माहिती नाहीये. पण हे जणू
आले तर जवळपास ट्वेंटी पर्सेंट.
नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj. Pimpri Chinchwad शहर मेट्रो शहर म्हणून ओळखले जाऊ लागले असले तरी मोशी भागात सोसायटीमध्ये राहणाऱ्या असंख्य नागरिकांचा पिण्याच्या पाण्यासाठी आक्रोश चालू आहे. याबाबत माझा आवाजची टीमने प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या असून त्यांच्या भावना ह्या तीव्र आहेत. तसेच याच भागातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी अजित गव्हाणे यांचीही प्रतिक्रिया घेतली आहे. पाहुयात उंच उंच सोसायटीमध्ये राहणाऱ्या सोसायटीमधील नागरिकांच्या समस्या नेमक्या काय आहेत.
ए नाईन बिल्डिंगमधून ट्रेजररचं काम बघते मी. तर ह्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यात मोठा पॉईंट, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पाण्याचा आहे. आता पाण्याचे टँकर्स किती येतात ते सांगते मी. मार्च महिन्यामध्ये चौसष्ट हजार आठशे, एप्रिल महिन्यामध्ये ब्याऐंशी हजार आठशे, मे महिन्यामध्ये एक लाख सात हजार शंभर. दिवसेंदिवस महिन्याने महिने हे बिल वाढत चालले आणि आमचं टोटल मेंटेनन्स कलेक्शन होत आहे अडीच लाख आणि जर खर्च आमचा तीन लाख होत असेल तर आम्ही मॅनेजमेंट करायचं कसं? आणि लोकांना वाटतं सगळे इथं गरीब फॅमिलीनी घर घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना वन बी एच केला सतराशे आणि टू बी एच केला दोन हजार असं मेंटेनन्स आहे, तरी त्यांच्यासाठी तो जास्ती आहे. आणि काही लोक ई एम I पे करून मेंटेनन्स पे करू शकत नाही, म्हणून त्याच्यामुळे काही ट्वेंटी पर्सेंट किंवा फिफ्टी पर्सेंट फिफ्टीन पर्सेंट लोक मेंटेनन्स भरत पण नाही. मग याच्यामध्ये आम्ही मॅनेजमेंट करायचं कसं, हा एक मुद्दा आहे. पाण्याचा खूप मोठी समस्या आहे. हे जर कोणी सोडून दिलं तर खूप याच्यावरून जास्ती आहे. तर तीन वर्ष चार वर्ष झाले आता, पण आधी जास्ती नव्हती, पण आता सध्या या वर्षामध्ये खूपच आहे.
किती वर्ष झाले?
म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून टँकर्स एवढे वाढत वाढत चालले, ॲज ऑन डेट पर्यंत सुद्धा पाणी समस्या वाढतच आहे.
ना आम्ही नगरसेवकांकडे दाद मागू शकतो का ना त्यांच्याकडं. पालिकेत गेले का त्यांचे उडवाउडवीचे उत्तर असतात. ते मॅडम जी इथं ड्रेनेज बघतात त्यांना आम्ही कितीतरी वेळा कॉल केला का हे बाहेरचं बंद करून द्या, येतो येतो बोलले, इथं येऊन फक्त बघून जायचं, त्याच्यानंतर याच्यावर काहीच प्रोसेस झालेली नाही. आत्ता पण आता जर बघितलं तुम्ही बाहेर, ते असंच पाणी जे वरच्या बिल्डिंगचं आहे युटोपियापासून ते सगळं पाणी इथून बाहेर जाते. इथं कितीतरी लोकांना डेंग्यू. आता ह्या बिल्डिंग ही जी समोर बिल्डिंग दिसते त्याच्यातला करता माणूस गेला, एक अठ्ठावीस ते तीस वर्षाच्या मागच्या वर्षी माणूस गेला, त्याची मुलगी लहान सहा महिन्याची मुलगी होती.
यस
आम्ही कुणाकडे जायचं?
डेंग्यूमुळे
डेंग्यूमुळे सडनली
यस डेंगू में
डेंग्यू आणि चिकनगुनिया इथे साथ.
प्रत्येक बिल्डिंगमध्ये तुम्हाला कमीत कमी एक माणूस सापडेल ज्याला डेंग्यू झालेला
एवढे पेशंट आहे, प्रत्येक फ्लोअरला प्रत्येक फ्लोअरला कमीत कमी एक माणूस सापडेल.
घर घर में।
इथं प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना डेंग्यूचा आहे, इथं दुसरी काही सुविधा पण नाही, चांगल्या हॉस्पिटल पण नाहीये. त्याच्यामुळं लोक आता म्हणजे इथं जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांची मानसिक परिस्थिती अशी काही इथं सोडून जावं. आता ज्याला शक्य आहे ते सोडून जातात, पण ज्याला शक्य नाही त्याला राहणं भागच आहे. त्याच्यामुळे याच्यावर आतापर्यंत आम्हाला काही सोल्युशन मिळालं नाही आणि कुणाकडून सोल्युशन मिळेल की तर काय आमच्याकडे आता सध्या समोर आमच्या डोळ्यासमोर तर काही परिस्थिती दिसत नाही. की आम्ही आता प्रत्येकाला निवेदन दिले, प्रत्येकाला तोंडी सांगितलंय, फोनद्वारे सांगितलंय.
थोडा वेगळा.
आम्हाला ज्यांच्याकडून आम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये जर मिळाले उत्तरं मिळाली किंवा आम्हाला ज्या सुखसोयी पाहिजे जे बेसिक, आम्ही असं दुसरं पण काही मागत नाही याच्या पलीकडे जाऊन, जे आम्ही टॅक्समध्ये मेन्शन केले रस्ता कर, सार्वजनिक स्वच्छता कर वगैरे, ते जर मिळाले, त्यांनी जर ते आम्हाला दिलं तर आम्ही त्यांच्या बाजूने, नाही तर आम्हाला वेगळा निर्णय घ्यावाच लागेल.
नाही, तुम्ही लोक हे जर तुम्ही वरपर्यंत पोहोचवले तर तुमचा आभार होईल आणि त्याच्यामुळे तरी आमची व्यवस्थित होईल.
आज हम आपके पास क्यों पहुंचे हैं? क्योंकि हमारी बात वहां तक पहुंच ही नहीं पा रही है। हमने सबको बुलाया, सबको विजिट कराई, मैं खुद पर्सनली सबको लेके पूरी सोसाइटी में घूमी, कितने गड्ढे हैं, कितनी प्रॉब्लम्स हैं हमें, किसी ने नहीं। बाहर भी नाले के पास भी हमने खड़ा करके दिखाया कि इतनी स्मेल आती है और वहाँ डेंगू के मच्छर पनप रहे हैं, हमें कहीं से सहायता नहीं मिली। तब आप लोगों का मीडिया का सहारा लिया, क्योंकि हमें पता है कि मीडिया पे जो आ जाएगा तो शायद सबके पास पहुंच जाएगा पूरे महाराष्ट्र में। तो इसलिए आप लोगों से निवेदन है कि जितने से जितना ज्यादा पहुंचा सके हमारी प्रॉब्लम पहुंचाइए, और आगे जितने भी बड़े सत्ताधारी हैं या जो भी हैं वो सब हमारी प्रॉब्लम को सॉर्ट आउट करें इलेक्शन आने से पहले।
आहे.
एक building
आमच्याकडे इथे काही नोट्स आहेत, आप देख देख सकते हो.
देखिए हमारे ये भी है, रजिस्टर भी है।
इसमें हमने जितने टैंकर्स मंगवाए इसका रिकॉर्ड है, और वो भी बारिश के सीजन में.
कितना फैमिली रहती है इधर? कितने विंग है और कितनी family है?
यहाँ पे around
seven seven hundred thirty eight
Seven hundred.
total
yes
thirty eight total project.
seven thirty seven hundred thirty eight flats आहेत टोटल.
हाँ total.
तर पाणी.
महानगरपालिका ही गेंड्याच्या कातडीची झालेली आहे, त्याला काहीच फरक पडत नाहीये. म्हणजे सर्वसामान्य माणसं म्हणजे त्यांच्यासाठी किडे मुंग्यासारखे झालेत. पण त्यांना नेमकं काय, त्यांची कुठली काय रिक्वायरमेंट असेल, आम्ही टॅक्स कशासाठी पे करतो हेही विचारात ते मुस्कटदाबी आहे त्यांचे. झालं तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही टॅक्स भरून मोकळे व्हा, नाही भरलं त्यावरती पेनल्टी आहे परत. मग त्या संदर्भात आम्हाला परत विचारलं जातं, तुम्ही टॅक्स भरल्यानंतर जो काही पेनल्टी आहे, पेनल्टी वेळेवरती नाही भरलात तर आम्ही तुमचा फ्लॅट सील करू.
याच्यामुळंच आम्ही सगळेजण, म्हणजे आमची भूमिकाच ही आहे की या भोसरी विधानसभेत आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे. कारण ज्या लोकांच्या हातात सत्ता या पिंपरी चिंचवड शहरातील लोकांनी अत्यंत विश्वासाने दिली, त्यांना अपयश आलेले, त्यांच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. आणि अपयश येण्यामागचं कारण काय की त्यांना विकासापेक्षा भ्रष्टाचारावरती लक्ष दिलं. म्हणजे राजकारणातली माणसं जर भ्रष्टाचार करायला लागली तर अशा पद्धतीने होतं. हे शहराच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आहे. हा माग आत्ताचा अडीच वर्षाचा काळ जिथं नगरसेवकच नाहीत आणि त्याच्यापूर्वी पाच वर्ष भारतीय जनता पक्षाचं, म्हणजे साडेसात वर्ष जर तुम्ही पाहिले या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता राहिली. त्याच्यापूर्वीचा जर तुम्ही काळ विचार केला तर या शहराला जे जे काही गरजेचं आहे ते ते देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, आमच्या सरकारच्या माध्यमातून झाले. परंतु भ्रष्टाचारामध्ये एवढे गुंग झालेत त्याच्यामुळं त्यांना ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि ह्याचा त्रास सामान्य नागरिक भोगतोय. सामान्य नागरिकाला त्याच्या खिशाला झळ बसती, त्याच्या खिशाला भुर्दंड पडतोय. तो स्वतःच्या कष्टाचे पैसे त्या ठिकाणी त्याला पाण्यासाठी वापरावे लागतात. तो डेव्हलपमेंट चार्जेस भरतोय, तो टॅक्स भरतोय, पाणीपट्टी भरतोय, असं असताना त्याला हा त्रास सहन करावा लागतो. याला सर्वस्वी सत्ताधारी पक्ष आणि आमदार जबाबदार. म्हणजे पाण्याविषयी, पाण्याव्यतिरिक्त सुद्धा हे जे विषय आहेत, आता रस्ते आहेत तर रस्त्याला खड्डे पडले. सहा महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी एखादा रस्ता झाला तर त्याला खड्डा पडला, त्याचं कारण काय तर ते क्वालिटीचं काम नाही झालं. क्वालिटीचं काम का नाही झालं तर टेंडरमध्ये करप्शन झालंय. टेंडर देताना आपल्या संबंधित लोकांना त्यांनी टेंडर दिली आणि काम न निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली. तसंच सगळ्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत, तसंच सगळ्या कामाच्या बाबतीत असंच घडलेलं आहे. मर्जीतल्या लोकांना कामं द्यायची आणि हे नुसते टक्केवारी पुरते थांबल्याने यांनी भागीदारी घेतलेली आहे, त्याच्यामुळे ही परिस्थिती या पिंपरी चिंचवड शहरावर उद्भवलेली आहे. आता काय जाहिरात करायला त्यांचा कोणी हात धरणार नाही, इतकी प्रचंड जाहिरात, खर्च एवढा करतात. त्याच्यामुळं लोकांना, तुम्ही फिरल्या, लोकांना प्रॉब्लेम काय तुम्हाला माहिती, फ्लेक्स लावले, रेडिओला जाहिरात दिली, पेपरला जाहिरात दिली म्हणजे लोकांचं समाधान होणार नाही. लोक रोज जे सफर करतात, लोकांना जो रोजचा त्रास आहे, त्याच्यामुळे लोक परिवर्तन करण्याच्या मानसिकतेमध्ये, आणि मला खात्री आहे की लोक परिवर्तन करणार आणि परिवर्तन झाल्यावरती जो आमच्या काळात विकास झाला तसाच विकास पुन्हा अधिक चांगल्या गतीने आम्ही करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.